नमस्कार, मी प्राजक्त. 29 डिसेंबरला आम्ही पुण्यामध्ये नाट्यचौफुला घेऊन येतो आहोत. सचिन शिंदे आणि दत्ता पाटील या लेखक दिग्दर्शक जोडीची चार नाटकं एकत्र बघण्याची पुण्यामध्ये ही संधी आहे. यापूर्वी आम्ही पुण्यामध्ये नाट्यचौफुला केला होता, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता आणि त्या प्रतिसादाच्याच बळावर आम्ही अजून एक शेवटचा असा नाट्यचौफुला इथे करतो आहोत. पुण्यामध्ये श्रीराम लागू रंगावकाश इथे तुम्हाला बघायला मिळतील. तुम्ही यापूर्वी बघितलं असेल तर इतरांना सांगा, तुम्ही बघितलं नसेल तर कृपा करून या. ही चार नाटकं एकत्र करण्यामागे आमचा काही हेतू आहे. ही नाट्य चौफुलाचे दोन आम्ही प्रयोग करणार आहोत, पैकी एक आम्ही पुण्यामध्ये करतो आणि एक मुंबईमध्ये करतो आहोत. तर जरूर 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 या. यानंतर ही नाटकं स्वतंत्रपणे तुम्हाला बघायला मिळतीलच, कुठे कुठे मिळतील, पण ते त्या त्या निमित्ताने मिळतील. परंतु नाट्यचौफुला म्हणून जो काही आम्ही एकत्र हा प्रयोग करू पाहतो आहे, त्याची ही शेवटच्या दोन संधी आहेत असं मला वाटतं. तर कृपया सगळ्यांनी नक्की या.